आता बातमी आहे यवतमाळच्या उमरखेडमधून. बिटरगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीत अवैध धंद्यांचा सुळसुळाट सुरू असल्याचा गंभीर आरोप करत आज महिलांचा संतप्त मोर्चा पोलीस ठाण्यावर धडकलाय. अवैध देशी विदेशी दारू, रासायनिक मिश्रित हातभट्टी दारू, वरळी मटका आणि बावन्न पत्त्यांचा जुगार खुलेआम सुरू असल्याने महिलांचे संसार उद्ध्वस्त होत असल्याचा आरोप आंदोलक महिलांनी केला आहे. या व्यसनाधीनतेमुळे शेतकरी, मजूर, युवक आणि विद्यार्थी वर्ग आर्थिकदृष्ट्या बर्बाद होत असून अनेक ठिकाणी महिलांवर मानसिक, शारीरिक आणि आर्थिक अत्याचार होत असल्याचं महिलांचं म्हणणं आहे. व्यसनासाठी पैसे नसल्याने महिलांवर मारहाण, दागिने विक्री, घरातील अन्नधान्य विकण्याचे प्रकार घडत असल्याने अनेक कुटुंबे रस्त्यावर येण्याच्या मार्गावर आहेत. या सर्व प्रकारांना आळा घालावा, अवैध दारू, मटका आणि जुगार तात्काळ बंद करावा अशी मागणी करत महिलांनी ठाणेदार शिंदे यांच्याकडे लेखी निवेदन सादर केलं असून त्यास ग्रामसभेचा ठरावही जोडण्यात आला आहे. वेळीच कारवाई झाली नाही तर अधिक तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी महिलांनी दिला आहे. जी के न्यूजसाठी वसंत नरवाडे, उमरखेड.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.